नमस्कार. Swami Vivekananda College of Management Science and Arts Warud B.A.JMC विभागातर्फे मी प्राप्ती बोडखे सर्व दर्शकांचे SVC न्यूजमध्ये हार्दिक स्वागत करीत आहेत.
सचिन देव महाराज यांच्यापासून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहे. केदारेश्वर मंदिराची थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
भगवान केदारेश्वर हे वरुडवासियांचं श्रद्धा. भगवान केदार राजाची या ठिकाणी राज्य होतं. केदार राजांनी आपल्या अथक प्रयत्नातून या लिंगपिंडीची स्थापना केली, म्हणून त्याला केदारेश्वर असं म्हणतात. केदारेश्वराच्या लिंगपिंडीला किंवा या मंदिराला 2000 वर्षापूर्वीचा इतिहास त्या ठिकाणी कारणीभूत आहे. सोबतच भगवान केदारेश्वराच्या या पावन आणि पवित्र मंदिरात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज आणि विद्यमान वंदनीय गुरुमाऊली संत श्रेष्ठ अच्युत महाराजांसारख्या श्रेष्ठ महापुरुषांचे आशीर्वचनं, भजनं आणि पूजनाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. भगवान केदारेश्वराच्या पाठीमागून एक सुंदर असं निसर्गरम्य चुडामणी नदीचा तीर आहे की ज्या चुडामणी नदीचा जो उगम झालेला आहे तो नागठाणा तीर्थक्षेत्रातून झालेला आहे आणि जवळच असलेल्या नागठाणा तीर्थक्षेत्रातून या नदीचा उगम होऊन ही या भगवान केदारेश्वराच्या चरणी समर्पित झालेली आहे. या चुडामणी नदीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्नान केलेलं आहे, संत अच्युत महाराजांनी स्नान केलं आहे, वैराग्यमूर्ती गाडगे महाराजांनी स्नान केलं आहे. असा इतिहास एक आध्यात्मिक त्या ठिकाणी या चुडामणी नदीला आहे. सोबतच गेल्या 49 वर्षापासून संत अच्युत महाराज यांची जन्मभूमी म्हणून हे वरुड ओळखलं जातं आणि जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी कार्यक्रम होत असताना आपल्या जन्मभूमीमध्ये आपल्या भगवान केदारेश्वराची काहीतरी सेवा झाली पाहिजे आणि म्हणून तब्बल 49 वर्षापूर्वी या केदारेश्वराच्या पावन मंदिरात संत अच्युत महाराजांनी शिवनाम सप्ताह हा केदारेश्वराच्या पावन नामाने त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशीपासून या सप्ताहाला सुरुवात होते आणि त्रयोदशीला मात्र त्या ठिकाणी याचा काला होत असतो. आजची त्रयोदशी तिथी आहे.
या सप्ताहाला संत अच्युत महाराजांनी लहानसं त्या ठिकाणी बीज लावला, आज याचा वटवृक्ष झालेला आहे. आज हा वटवृक्ष 49व्या वर्षामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. दरवर्षी त्या ठिकाणी आपण एक टार्गेट ठेवतो की आपला इतका नामजप झाला पाहिजे, पण साधारणतः आता या कार्यक्रमाला 49-50 वर्ष होतात आहेत. सांगताना आनंद होतो, भगवान देता तो छप्पर फाडके देता. आम्ही 50 लाखाचा शिवनामाचा संकल्प यावर्षी केला होता 2025 सणामध्ये, परंतु मात्र केदारेश्वराच्या कृपेने, संत अच्युत महाराजांच्या कृपाशीर्वादाने यावर्षी 50 लाख तर बरं, पण 55 लाख जप त्या ठिकाणी वरुडकरांनी केलेला आहे. ही एक फार जमेची बाजू आहे आणि भगवान केदारेश्वराची कृपा आहे.
धन्यवाद महाराज.
नमस्कार. कोणते कोणते सण उत्सव या मंदिरामध्ये झालेले आहेत?
कोणते कोणते सण उत्सव? इथे अच्युत महाराजांनी 2 कार्यक्रमांची परंपरा लावून दिलेली आहे. वसंत पंचमीच्या पावन पर्वावर 5 दिवसीय कार्यक्रम या ठिकाणी होत असतो आणि दुसरा म्हणजे नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशीपासून या शिवनाम सप्ताहाची प्रथा अच्युत महाराजांनी रूढ करून दिलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त महाशिवरात्रीचा एक फार प्रचंड उत्सव या ठिकाणी होत असतो. अशी मोठमोठे उत्सव, मोठमोठे कीर्तनकार, महाराष्ट्रातले दिग्गज प्रवचनकार या ठिकाणी येऊन भगवान केदारेश्वराच्या चरणे आणि सद्गुरू अच्युत महाराजांनी लावून दिलेल्या या प्रथेनुसार अनेक दिग्गज कीर्तनकार, प्रवचनकार येऊन आपली सेवा केदारेश्वराच्या चरणी समर्पित करत असतात.
धन्यवाद.
ऐतिहासिक कथा या मंदिरा विषयी सांगितल्या जातात. यापैकी अशी एखादी अशी गोष्ट ते कोणती?
ऐतिहासिक कथांमध्ये 2000 वर्षापूर्वीचा इतिहासच मुळामध्ये एक शिलालेख त्या ठिकाणी या केदारेश्वर भगवंताच्या लिंगपिंडीखाली सापडलेला आहे. ते 2000 वर्षापूर्वीचा एक आध्यात्मिक इतिहास तुम्हा आम्हाला त्याची ओळख करून देत असतो. केदार राजाने या शिवलिंगाची स्थापना केली, केदार राजाने शिवलिंगाची स्थापना केली, ईश्वराची स्थापना केली, म्हणूनच याला केदारेश्वर भगवान असं म्हणतात. या प्रस्तुत भगवान केदारेश्वराच्या मंदिरामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे अगोदर परमहंस आडकोजी महाराज, परमहंस मायबाई महाराज, अनेक साधू संतांचा दिग्गज शेकडो वर्षापासूनचा, हजारो वर्षापासूनचा, एवढंच नव्हे तर वारकरी पंथातले ज्याला आपण दांडेकर मामा म्हणतो त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी भगवान केदारेश्वराचं दर्शन केलेलं आहे. धोंडा महाराज देगलूरकर यासारखे सिद्ध महापुरुष सुद्धा या केदारेश्वराच्या मंदिरात काही वर्षांपासूनची हा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक परंपरा या मंदिराला लाभलेली आहे. पुढे ती परंपरा वैराग्यमूर्ती गाडगे महाराजांपर्यंत आली आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांचं साहित्यिक कार्य आणि सामाजिक कार्य यांचं आध्यात्मिक संमेलन म्हणजे त्या ठिकाणी लाभणारा महात्मा की ज्यांची जन्मभूमी म्हणून याला ऐतिहासिक महत्त्व आहे, असे म्हणजे श्री संत अच्युत महाराज. आणि त्यांनी ही प्रथा पुढे चालवली, ती परंपरा आज या माध्यमातून चालते आहे, याचा आनंद सगळे वरुडवासीय घेत आहेत.
धन्यवाद सर.
विशेष महादेवाची उपासना कशी केली जाते? हे शिवलिंग स्वयंभू आहे असं म्हटलं जाते, त्याबद्दल काय सांगाल?
नारदीय भक्ती सूत्रामध्ये 9 भक्तीचे प्रकार सांगितले आहे. श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम, पदसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. त्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये साधारणतः श्रवण केलं पाहिजे भक्तांनी, हे लक्षात घ्या. आपण ऐकायची सवय ठेवली पाहिजे. भगवान गोपाल कृष्ण सुद्धा अर्जुनाचे पहिले 2 अध्याय भगवद्गीतेमध्ये ऐकतात आणि नंतर बोलायला सुरुवात करतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान गोपाल कृष्ण जर त्या ठिकाणी या विश्वाचा चलन वहन करणारा तो जर स्वतः ऐकतो तर आपण तर सामान्यच आहोत. म्हणून श्रावण महिन्यामध्ये कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता भ्रुकुटी झळाळे कारुण्य सिंधू भवदुःख हरित आणि तुझवीण शंभू मज कोण तारी, देवादिदेव महादेवाच्या शिवमहिमा शिवमहिम्न स्तोत्राच्या माध्यमातून, शिवमहापुराणाच्या माध्यमातून त्याचं पूजन भजन त्या ठिकाणी सगळी मंडळी करतात आणि त्याच्या कृपेची प्रसन्नता प्राप्त करण्याचा या श्रावण महिन्यामध्ये आणि ती शिवमहिमा श्रवण करण्याचा प्रयत्न करत असतात की ज्यांनी तुमचं आमचं जीवन कृतकृत्य झाल्याशिवाय राहत नाही. एक आनंद तुमच्या आमच्या जीवनाला मिळतो. एक देश, धर्म, देव आणि संस्कृती जागृत करणारा हा महिना म्हणजे त्या ठिकाणी श्रावण महिना आहे. म्हणून शिवोपासनेच्या माध्यमातून, कारण देवांची उपासना सगळेच जण करतात, परंतु त्या ठिकाणी शंकरजी म्हणजे देवांचा देव महादेव आहे. जे अमृत पितात त्याचं नाव देव, पण जे विष पिऊन पचवतात त्याचं नाव मात्र त्या ठिकाणी महादेव. आणि त्याच्या कृपेची प्रसन्नता प्राप्त करून देणारा अख्खा महिना, त्याचं नाव श्रवण करणारा, आध्यात्मिक श्रवण करणे, त्याचं नाव श्रावण महिना आहे.
धन्यवाद.
असे कळते या मंदिरात अनेक साधना झालेल्या आहेत, त्याविषयी आम्हाला काही माहिती.
या मंदिरामध्ये अनेक, मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे सगळ्यात मोठी साधना जर कोणची आहे, सगळ्यात मोठा यज्ञ जर कोणता आहे, तो यज्ञानाम जपयज्ञोस्मी. भगवद्गीता तुम्हाला मला समजावून सांगते की सत्य बोलण्यातली सत्ययुगाची साधना तुमच्या आमच्याकडून जमत नाही, त्रेतायुगातली यज्ञयागादी साधना जर तुमच्या आमच्याकडून जमत नाही, द्वापर युगातली योगाभ्यासादी साधना जर तुमच्या आमच्याकडून जमत नसेल तर आमच्या वारकरी संतांनी, वंदने राष्ट्रसंतांसारख्या, संत अच्युत महाराजांसारख्या या वैदर्भीयन संतांनी सुद्धा तुम्हा आम्हाला एक सरळ सोपा मार्ग घालून दिलेला आहे आणि त्याचं नाव आहे नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापी जन्मांतरीचे. त्याच अनुषंगाने संत अच्युत महाराजांनी नामजपाची, नामसाधनेची मुहूर्तमेढ तब्बल 49 वर्षापूर्वी या भगवान केदारेश्वराच्या चरणी मुहूर्तमेढ केलेली आहे आणि 49 वर्षापासून एकही वर्षाची गॅप न पडता अगदी कोरोनामध्ये सुद्धा सगळ्या रूल्स अँड रेग्युलेशन्स पाळून, ज्याला आपण त्या ठिकाणी MDH म्हणतो, M म्हणजे मास्क, D म्हणजे डिस्टन्सिंग आणि H म्हणजे हँडवॉश, या सगळ्या रूल्स अँड रेग्युलेशन्सचं पालन करून तोंडाला मास्क बांधून सुद्धा 25च लोकांमध्ये, 25च भक्तांमध्ये सुद्धा आपण शिवनामाला त्या ठिकाणी या सप्ताहाला कधीही खंडित केलेलं नाही आहे. असा त्या ठिकाणी साधनेचा इतिहास लाभलेला हे केदारेश्वर मंदिर आहे. महाराष्ट्रातले दिग्गज प्रवचनकार, कीर्तनकार येऊन सुद्धा अनेक त्या ठिकाणी आपली सेवा ती मात्र त्या ठिकाणी या साधनेच्या माध्यमातून, प्रवचनाच्या, कीर्तनाच्या, साधनेच्या माध्यमातून भगवान केदारेश्वराच्या चरणी समर्पित करतात.
या मंदिराचे नाव केदारेश्वर का पडलेले आहे?
केदार राजाने त्याची स्थापना केली म्हणून त्याचं नाव केदारेश्वर पडलं.
धन्यवाद.
यांच्या ऐतिहासिक संबंध कसा स्पष्ट कराल?
याचा इतिहास त्या ठिकाणी 2000 वर्षापूर्वीचा आहे. केदार राजाने त्याची स्थापना केली म्हणून त्याला केदारेश्वर असं म्हणतात. तीच परंपरा पुढे त्या ठिकाणी धोंडा महाराज देगलूरकर, तीच परंपरा, ऐतिहासिक परंपरा, धार्मिक परंपरा पुढे त्या ठिकाणी दांडेकर मामा, तीच परंपरा पुढे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या चुडामणी नदीमध्ये सुद्धा संत अच्युत महाराजांनी स्नान केलेलं आहे. त्याच्यामुळे नंतर त्या ठिकाणी वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, संत अच्युत महाराजांनी ही परंपरा अखंड अव्याहत आजपर्यंत जागृत ठेवलेली आहे. असा ऐतिहासिक परंपरा या मंदिराला लाभलेली आहे.
धन्यवाद.
नमस्कार, आज आपण माहिती जाणून घेतली आहे वरुड येथील केदारेश्वर महादेव मंदिराची. अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी SVC news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.